हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत लौकीची बर्फी. त्यासाठी मी हे 2 लौकी घेतलेले आहे. याला मराठवाड्यामध्ये दुधी भोपळा देखील म्हणतात. चला तर आता आपण हे सिलून घेणार आहोत. हे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. आता आपल्याला हे सिलून घ्यायचे आहे. चला तर आता आपण हे सिलून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित सिलून घ्यायचं आहे. आता मी हा भोपळा शिलून घेतलेला आहे, तो आपण कट करून घेऊन त्यातलं बी काढून घेणार आहोत. तर मी हे कट करून घेतलेलं आहे, यामधील बी आता आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला यातलं बी सर्व काढून घ्यायचं आहे. बी जर नसेल त्यात तर आपण तसाही तो किसू शकतो. आता मी ह्या भोपळ्यातील बिया सर्व काढून घेतलेल्या आहे. आता आपण किसून घेणार आहोत. अशा पद्धतीनं हे किसून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये पाणी घेऊन त्यावर हे किसून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला हे भोपळा काळा नाही पडणार. अशा पद्धतीनं आपल्याला सर्व भोपळा किसून घ्यायचा आहे. दुधी भोपळा अशा पद्धतीने आपण किसून घेतलेला आहे. यातील सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. याला अशा पद्धतीनं पिळून हे सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण इकडं कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी दूध घालून घेते. दूध छान तापलं की त्यामध्ये आपण हा किस घालून घेणार आहोत. दूध छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण आता हा दुधी भोपळ्याचा किस घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व किस आपण घालून घेणार आहोत. 5 ते 10 मिनिट याला छान उकळून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण हे छान परतून झालेलं आहे. यातील दूध हे सर्व आटून घेतलेलं आहे आपण. यामध्ये आता आपण साखर घालून घेणार आहोत. त्यासाठी आपण हे साहित्य बघणार आहोत. दुधी हलव्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. खवा, ड्रायफ्रूट, काजू आणि बदाम, साजूक तूप, अर्धी वाटी साखर. चला तर आपण हे साहित्य यात घालून घेणार आहोत.
मैत्रिणींनो, आपला हा भोपळ्याचा किस छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण साखर घालून घेणार आहोत. यासाठी मी ही अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जास्तीचीही घालू शकता. आता हे छान आपण असं परतून घेणार आहोत. यामध्ये मी आता खवा घालून घेणार आहे. ड्रायफ्रूट, थोडीशी बदाम, थोडे काजू, हे मिश्रण छान परतून झालं की आता यामध्ये आपण थोडंसं तूप घालून घेणार आहोत. यामध्ये मी थोडीशी विलायची घालून घेते. याला 5 ते 7 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. या ताटाला आता आपण तुपाचा छान असं हात लावून घेतलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला हे सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे. यामध्ये आपण बर्फी घालणार आहोत. तुपाचा वापर केला की आपली बर्फी ही सहज निघेल. आपला हलवा हा आता तयार झालेला आहे. यामध्ये मी थोडासा कलर ॲड करणार आहे. यामध्ये मी थोडा ग्रीन कलर घालणार आहे. तुम्हाला नको असेल तर तो तुम्ही स्किप करू शकता. आणि आपण याला 2 मिनिट व्यवस्थित पुन्हा हलवून घेणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, आता आपली ही बर्फी छान तयार झालेला आहे. आता आपण हे ताटामध्ये काढून घेणार आहोत. ताटामध्ये पसरून घेणार आहोत. आता मी ही बर्फी ताटामध्ये छान पसरून घेतलेली आहे. त्यावर आता आपण ड्रायफ्रूट घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे.
आणि त्याला आपण असं सेट करून घेऊया. आपण आता ही बर्फी 1 ते 2 तास थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपली ही बर्फी रेडी होणार आहे. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली अतिशय पौष्टिक, अतिशय चविष्ट अशी आपली लौकीची बर्फी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.